सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनमाड येथे शिवसेनेच्या माध्यमातून धरणं आंदोलन करण्यात आलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मनमाड शहराला होत असलेल्या दूषित पाणीपुरवठा विरोधात शिवसेना पक्षाच्या वतीने मनमाड येथे धरणं आंदोलन करण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून मनमाड शहराला पाणीपुरवठा करणारे वागदर्डी धरणाने तळ गाठल्यानं पाणीपुरवठा 20 ते 25 दिवसात होत असून तो देखील दूषित होत असल्यानं मनमाड शहरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर संकटाला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे आज शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन करण्यात आलं.
दोन गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहे. मनमाड शहराचं पाणी पुरवठा आपण बघितला असेल, 23-24 दिवसानंतर चालू आहे. जे रोटेशन मिळायला पाहिजे होतं त्यासाठी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही कलेक्टरला विनंती करून आम्ही रोटेशन पण मिळवून घेतलं होतं आणि जास्तीत जास्त रोटेशन मिळवण्यासाठी जे जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते आपण करून पाणी उचललं. पण पाणी आल्यानंतर आज तुम्ही बघाल तर सगळीकडं दूषित आणि गढूळ पाणी येत आहे आणि त्याचा परिपाक असा आहे का सगळे दवाखाने आपले फुल आहे. माझं म्हणणं काय, आज 22-23 दिवसाआड पाणी आहे. 22-23 दिवसाआडचं पाणी साठवताना सुद्धा त्याच्यामध्ये किडे वगैरे पडतात. त्यामध्ये पहिल्याच दिवशी पाणी एवढं घाण आहे तर ते पिण्यालायक सुद्धा नाही. त्याच्यामुळे आम्ही निषेध म्हणून मनमाड नगरपालिकेत या ठिकाणी आंदोलन करत आहे आणि त्यांना सूचना करत आहोत की आपण पाणी पुरवठ्याचं 22-23 दिवसाआड का असेना पण पाणी शुद्ध देण्याचा प्रयत्न करावा ही आम्ही विनंती करतोय. आणि दुसरा विषय आपण जर बघाल का आता आपल्या समोरच नॅशनल हायवे आहे. हा वर्षानुवर्षाचा मनमाड शहरामधनं जाणारा रस्ता आहे. या रस्त्यामुळं मनमाड शहराला तसा काही फायदा नाही. जी बाहेरची वाहतूक आहे त्याच्यामुळं काही धंदे चालतील वगैरे असा काही विषय नाही, पण याच्यामुळं मनमाड शहरातील नागरिकांचे बऱ्याच अपघात झालेले आहेत. त्या अपघातामुळं शेकडो जीव या ठिकाणी गेलेले आहेत. काही काही वेळेस हप्त्या हप्त्याला अपघात होऊन जीव गेलेला आहे. तर आमची विनंती आहे, आपण प्रयत्न केला, आम्ही नितीन गडकरी साहेबांना पण निवेदन दिलं, आम्ही भारती पवार ताईंना पण निवेदन दिलं का आणि PWDच्या पण पाठपुरावा करतोय का हा बाह्यवळण रस्ता झाला पाहिजे, जेणेकरून जे रस्त्यामध्ये अपघात होता आणि त्याच्यामुळे जीव गमावले जातात तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आत्ताच आपण बघितलं असेल एक रस्ता काम पहिल्यांदा पण झाला, दुसऱ्यांदा पण झाला, आता परत काही खड्डा पडला. तर माझं भविष्यामध्ये अशी काही दुर्घटना घडू नये का ज्याच्यामुळे हा रस्ता तर बंद होईलच, पण त्याच्यामुळे कुठंतरी मोठी जीवितहानी होईल आणि त्याच्यामध्ये आपले लोक मृत पावतील. त्यासाठी आम्ही हे बाह्यवळण रस्ता होण्यासाठी हे आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. प्रशासनाने, शासनाने, सेंट्रल गव्हर्नमेंटने किंवा जे जे या संदर्भातले जे जे विभाग आहे, जे जे राज्यकर्ते आहे त्यांनी या गोष्टीची दखल घेऊन बाह्यवळण रस्ता झाला पाहिजे ही विनंती आमच्या सगळ्या पक्षातर्फे तसेच समस्त मनमाडकरांतर्फे आम्ही व्यक्त करत आहोत.
मनमाडकरांना दूषित पाणीपुरवठा होत असल्याने आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी देविदास जाधव, मनमाड.